भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
प्रणाम. आमचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझे प्रणाम. आमचेही मातोश्री वाराणसी डुबरीकर त्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत, आईला माझे नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष महोदय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजूजी मदनकर साहेब, साहेबांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी उराळे साहेब, साहेबांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव आदरणीय सुरजलालजी अंबुले सर, सरांना माझे नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव आदरणीय गपने साहेब, साहेबांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक आदरणीय महाकाळकर साहेब, साहेबांना माझे नमस्कार. यांच्या हस्ते महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचे पूजन झालेले आहे, असे हिंगणघाट शाखेचे अध्यक्ष गोविंदरावजी निकार साहेब, साहेबांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी स्वागत झालं सर्व आदरणीय मन सर्वांना माझे नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आपण उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझे नमस्कार. नमस्कार जी. आज या ठिकाणी मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन आयोजित केलेले आहे आणि सकाळपासून या कार्यक्रमाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरुवात झाली. हवन कार्य झाल्याच्या नंतर मानव धर्माची भव्य शोभायात्रा गावामध्ये मार्गक्रमण करीत या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्थळी पोहोचली आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या चर्चा बैठकीमध्ये रूपांतर झालं आणि मानव धर्माच्या या भगवत कार्यावर या ठिकाणी चर्चासत्र सुरू आहे. आपल्याला माहीत आहे की आम्ही दुःखी होतो, कष्टी होतो, गोरगरीब दुःखी कष्टी मानव या मार्गावर आला. अनेक वाईट व्यसनांना ग्रस्त झालेला माणूस, अंधश्रद्धेमध्ये वाहून गेलेला माणूस, याला कुठेही थारा नव्हता. वैदवाणी, पंडा पुजारी, देवधरम अनेक भूतबाधेनं प्रकारे ग्रस्त असलेले लोक, आपण वैदवाणी पंडा पुजारी केला, अनेक डॉक्टर उपचार केले, परंतु कुठेही आपल्याला थारा मिळाला नाही. अनेक चांगल्या कुटुंबातले लोक, ग्रामीण भागामध्ये मोलमजुरी करणारे लोक अनेक वाईट व्यसनांना ग्रस्त असल्यामुळे त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. आणि या गोष्टीला घेऊनच परमात्मा एक सेवक या मार्गाची रूपरेषा कोणाला तरी एखाद्या सेवकाच्या माध्यमातून माहीत झाली आणि सेवकाने सेवकाला सांगितलं. सेवकाला एखाद्या ठिकाणी माहीत नसला तरी पण गावातील एखाद्या व्यक्तीने सांगितलं की अरे बाबा, हा कुठंतरी वाम मार्गाने जात आहे, कुठंतरी हा अंधश्रद्धेमध्ये वाहून गेलेला आहे, याच्यावर जे दुःख आहे ते दुःख सुधारले पाहिजे तर त्याला परमात्मा सेवक या मार्गामध्ये जावं लागेल. अनेक मोठे मोठे आजार होते की एखादा व्यक्ती कॅन्सरनं ग्रस्त होता, एखादा व्यक्ती एड्सनं ग्रस्त होता, एखादा व्यक्ती आणखी काही कोड, महारोग, टीबी, लकवा याच्यानं ग्रस्त होता. असे असंख्य जे रोग होते, ज्या दवाखान्यामध्ये जाऊन आपल्याला समाधानी मिळू शकत नव्हती, ते या मानव मार्गावर आल्याच्या नंतर, परमात्मा एक सेवक या मार्गावर आल्याच्या नंतर आपल्याला समाधानी मिळाली. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परिवारामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे दुःख होते आणि त्याच्यामुळे बाबांनी अथक परिश्रम केला. अथक परिश्रम करून त्यांनी परमेश्वरी कृपा प्राप्त करून घेतली, आपल्या कुटुंबामध्ये सुख समाधानी मिळवली आणि तो प्रचार प्रसार करून आज तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत ही मानव मार्गाची धुरा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आपण करत आहोत आणि याच्या माध्यमातून लाखो सेवक आज या ठिकाणी सुखी समाधानी झाले, मोठ्या संख्येने सेवक कार्य करत आहेत. आणि त्याचाच भाग आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या अनेक भागामध्ये आपल्या या परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर अंतर्गत अनेक सेवक संमेलन घेतले जातात आणि या सेवक संमेलनाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसाराचे कार्य आज अहोरात्र अहोदिवस सुरू आहे. मी या ठिकाणी एक छोटासा अनुभव सांगतो. मला या ठिकाणी बसल्याच्या नंतर हा जो या ठिकाणी कंस्ट्रक्शन जो आहे, या बाजार समितीच्या यार्डमध्ये हा जो कार्यक्रम जो होत आहे, याच्यावरून मला आठवलं की 2011-12मध्ये आमच्या भागामध्ये देवरीला एक सेवक संमेलन झाला होता आणि तो देवरीचा पहिला सेवक संमेलन होता. त्यावेळेस आम्ही मार्गावर जास्त दिवसाचे नाही, जवळपास नवीनच आम्ही मार्गावर होतो आणि आमच्या भागामध्ये सुद्धा खूप कमी सेवक संमेलन व्हायचे. वर्षातून एकदा जिल्ह्यामध्ये सेवक संमेलन जो होत होता, त्या सेवक संमेलनाचे आयोजन देवरी या ठिकाणी झालं होतं आणि देवरीला सेवक संमेलन झाल्यामुळे तिकडे बालाघाट, लालबर्ऱ्यापासून, छिंदवाड्यापासून आणि रायपूर, दुर्ग, राजनांदगावपासून मोठ्या प्रमाणामध्ये सेवक देवरीच्या सेवक संमेलनाला होते. नागपूरच्या भागामधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर सेवक संमेलनाला त्या ठिकाणी आले होते आणि ज्या ग्राउंडवर तो कार्यक्रम ठेवण्यात आला होता त्याच्या बाजूला एक जिल्हा परिषदेची हायस्कूल शाळा होती आणि त्या हायस्कूलमध्ये एक दिवसाच्या पूर्वी आलेले जे लोक होते त्यांना रात्रीला थांबण्याची जागा त्या ठिकाणी करण्यात आली होती. हायस्कूलमध्ये जवळपास 6, 7, 8 रूम होत्या, अशा 7-8 रूमची एक चाळ होती आणि त्याच्यामध्ये 7-8 रूममध्ये सेवकांना त्या ठिकाणी थांबण्याची व्यवस्था करण्यात आली होती आणि दूरदूरवरून सेवक एका दिवसाच्या पहिले आले होते. रात्री जेवण झाला, जेवण झाल्याच्या नंतर अशाच पद्धतीनं मंडपामध्ये कार्यक्रम एकदम उद्याचा जो आहे त्याच्या सजावटचा काम, रांगोळी टाकण्यापासून सर्व सजावटचा काम त्या ठिकाणी मंडपामध्ये सुरू होता आणि काही सेवक त्या देवरीच्या हायस्कूलमध्ये, जिल्हा परिषदेच्या हायस्कूलमध्ये सेवक सेविका आपापसामध्ये काही चर्चा करत बसले होते. विषय असा झाला की त्या ठिकाणी कार्यक्रम उद्याचा होता. आज एक दिवसाच्या पहिले छत्तीसगड, मध्य प्रदेशामधून आणि महाराष्ट्रातूनही बऱ्याचशा भागातून सेवक त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. एक दिवसाच्या पहिले मुक्कामाला आले होते, परंतु एक सेविका त्या ठिकाणी नागपूर जिल्ह्यातून जी आली होती त्या सेविकेला पाळी आली होती, त्या सेविकेला जमत नव्हतं, अशी सेविका त्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी पोहोचली. आणि प्रकार असा झाला की ती बाई त्या ठिकाणी कशी आली, का आली माहीत नाही, परंतु ती सेविका त्या ठिकाणी पोहोचली आणि रात्रीच्या 12 वाजता त्या बाईच्या अंगामध्ये भूत आला.
ती बाई एकदम जोर जोरामध्ये चिल्लावायला लागली, ओरडायला लागली. तिच्या अंगामध्ये भूत आला आणि त्याच्यामुळे सेवक अनभिज्ञ झाले. काही लोक म्हणायचे मार्गाची सेविका होय का, काही लोक म्हणायचे मार्गाची सेविका नसेल, काही लोक म्हणायचे काहीतरी दुःख घेऊन आले असतील त्याच्यामुळे ही सेविका मार्गावर आली असेल. परंतु त्या ठिकाणी मार्गदर्शक साहेब होते. मार्गदर्शक साहेब त्या ठिकाणी आले, अरे म्हणे असा प्रकार कसा होऊ शकते. आणि त्यावेळेस सर्व सेवकांनी त्या ठिकाणी एकतेने बाबाला प्रणाम केला आणि प्रणाम करता बरोबर ते बाईच्या अंगामध्ये जो भूत आला होता, बाई जी त्या ठिकाणी नाचत होती, त्या भूताच्या भरमी नाचत असताना आपण सर्वांनी एकतेनं भगवंताला प्रणाम केल्याच्या नंतर ती बाई त्या ठिकाणी खाली कोसळली. त्या बाईच्या अंगातून भूत निघून गेला आणि ती बाई सांगत होती की म्हणे, म्हणजे त्या बाईच्या अंगातला भूतच बोलत होता की म्हणे या ठिकाणी मानव धर्माचं सेवक संमेलन आहे, या सेवक संमेलनामध्ये परमेश्वरी कृपा जागृत आहे, त्याच्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकत नव्हतो. परंतु या ठिकाणी उपस्थित असलेल्या ज्या सर्व सेविका आहेत त्या सर्व सेविका होत्या, ही सेविका आहे, परंतु या सर्व सेविकांमधून ही एक अशी सेविका आहे तर हिला पाळी आलेली आहे. पाळी आली असताना सुद्धा ती बाई या कार्यक्रमाला आली आणि म्हणून म्हणे मी या बाईला पकडलो आणि हिच्या अंगामध्ये भूत आला. आता विषय असा झाला की तो भूत आला कुठून? तर तो भूत असा आला की त्या देवरीच्या हायस्कूलमध्ये मागच्या बऱ्याच दिवसापासून आम्ही पाहत होतो, लोक सांगत होते, आख्यायिका होती की त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळेत संध्याकाळी 5 वाजे सुट्टी झाल्याच्या नंतर कोणी व्यक्ती त्या पटांगणामध्ये खेळण्यासाठी जात नव्हते, कोणी व्यक्ती त्या शाळेच्या पटांगणामध्ये रात्रीच्या वेळेस फिरकत नव्हते. याचं कारण असं होतं की त्या शाळेचे दरवाजे खिडक्या रात्रीच्या वेळेस खूप आपटायचे. त्या ठिकाणी भूत आहे, तो भूत कोणाला तरी पकडते, त्या भूतापासून लोकांना खूप त्रास व्हायचा. परंतु त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ती सेविका त्या ठिकाणी पोहोचली आणि त्या बाईला त्या पद्धतीची पाळी आली होती, त्या पाळी आलेल्या बाईला त्या सैतानानं पकडलं आणि सैतानानं पकडल्याच्या नंतर एका भगवंताच्या या कार्यामध्ये, परमेश्वरी कृपेच्या कार्यात आपल्या सेवकाला भूत येऊ शकत नाही, मात्र भगवंतानंच त्या बाईला त्या ठिकाणी पाठवलं असेल आणि त्या बाईला नेमकं सैतानानं त्या ठिकाणी पकडलं आणि आपण सर्वांनी भगवंताला प्रणाम केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या बाईनं घडलेला प्रकार सर्व त्या भूताने त्या ठिकाणी सांगितला आणि आम्ही जयघोष केला, तीर्थ बनवून त्या बाईला पाजून दिला. त्यानंतर तो भूत त्या बाईच्या अंगातून तर निघून गेला, मात्र जुन्या काळापासून ज्या देवरीच्या जिल्हा परिषदेच्या हायस्कूलमध्ये जो भूत होता, जो भूत दरवाजे आपटायचा, खिडक्या आपटायच्या, काचाच्या खिडक्या सर्व जे लावायचे सोबतच्या सोबत तोडायचे, परंतु तुटलेल्या खिडक्या ह्या फुटलेल्याच राहत होत्या. आज मानव धर्माचा सेवक संमेलन 2010-11 मध्ये जो झाला होता तेव्हापासून त्याच्यानंतर त्या शाळेमध्ये कधीही दरवाजे आपटले नाही, कधी खिडक्या आपटल्या नाही, खिडक्यांचे काचे तुटले नाही आणि आज त्या ठिकाणी सगळे लोक रात्रीच्या वेळेत फिरायला किंवा खेळायला जातात, पोरं सुद्धा सायंकाळपर्यंत खेळतात. असे ही परमेश्वरी कृपा आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भटकत असलेली आत्मा त्या ठिकाणी त्या बाईच्या रूपामध्ये तो अंगामध्ये भूत आला आणि तिथून खऱ्या अर्थानं त्या बाईच्या अंगातून तो निघून गेल्याच्या नंतर ती भटकती आत्मा जी होती त्या आत्म्याला त्या ठिकाणी आपण म्हणतो की आपल्याला जे चार तत्व दिलेले आहेत त्या चार तत्व दुःखदारी दूर करते होई उद्धार, आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या आत्म्याला त्या ठिकाणी उद्धार मिळाला. आणि त्या दिवसापासून त्या देवरीच्या त्या हायस्कूलमध्ये कधीही ते दरवाजे आपटले नाही आणि त्या ठिकाणी भूत किंवा सैतान आहे असं कोणी म्हणू शकत नाही. एवढी मोठी कृपा आपल्या या मार्गामध्ये आहे. असंख्य लोक या मार्गावर आल्याच्या नंतर आपल्याला सांगतात की आम्ही मार्गावर आलो, आमच्या मागे अशी परिस्थिती होती, आमच्या मागे तशी परिस्थिती होती, आणि हे मोठे मोठे दुःख घेऊन अनुभवाच्या माध्यमातून आपण सांगतो आणि आज सुखी समाधानी झाल्याचा परिवार आज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. लाखो कुटुंब आहेत, परंतु लाखो कुटुंब सेवकांना या मार्गावर आल्याच्या नंतरही आज काही गोष्टी सेवकांना सांगाव्या लागतात, शिकवाव्या लागतात. बाबांनी सांगितलं की आम्ही बाबा म्हणे 40 वर्षापासून आपण सेवकांना शिकवलो, परंतु सेवक शिकू शकले नाही, बाबांनी सेवकांना शिकवू शकलो नाही असे बाबा बोलले. आपण खऱ्या अर्थानं आपल्याकडे 10 रुपयाची जी शिकवणीची पुस्तक आहे या पुस्तकीचा आपण खऱ्या अर्थानं अभ्यास केला पाहिजे. त्या पुस्तकीमध्ये जे नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीचा खऱ्या अर्थानं तंतोतंत आपण पालन केलं पाहिजे. मी काय करतो, माझा मुलगा काय करते, माझी मुलगी काय करते. आज फेसबुकचा व्हॉट्सअपचा जमाना आला आणि या फेसबुकच्या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये आपले तरुण पिढीचे मुलं, तरुण पिढीच्या मुली आज भलत्याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु या परमेश्वरी कृपेचे कार्य ज्याच्या कुटुंबामध्ये तत्वशब्द नियमाने होतात त्यांचे मुलं कधीही वाम मार्गाने जाणार नाही आणि त्यांच्या कुटुंबामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये कधीही दुःख येणार नाही. हे खऱ्या अर्थानं आपण शिकलं पाहिजे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपण एवढ्या संख्येने सेवक आलो. मौदा आश्रमला 26 जानेवारीचा कार्यक्रम झाला. मौदा आश्रमला दरवर्षी 26 जानेवारीला सेवकांचा मेळावा त्या ठिकाणी होतो. आपण म्हणतो की त्या ठिकाणी 15 लाख लोक सेवक मोठ्या संख्येने येतात. आता आपल्याकडे मंडळाचे सेवक हे 75,000च्या जवळपास मला वाटते आकडा सुरू आहे. 74,000 काही किंवा 75,000 काही असा आकडा सुरू आहे. आता एका कुटुंबामध्ये 4 किंवा 5 लोक असतात. 75,000 आपण पकडून चालू आपले जे सेवक आहेत तर 75,000 गुणीला 5 समजा जर केला एका कुटुंबामध्ये तरी पण जास्तीत जास्त 4 लाखाच्या जवळपास, 4.25 लाखाच्या जवळपास आकडा जातो. परंतु 26 जानेवारीला त्या कार्यक्रमामध्ये अनेक कुटुंबाचे लोक त्या ठिकाणी येतात आणि 10 लाखाच्या 12 लाखाच्या वर सेवक त्या ठिकाणी असतात. त्या ठिकाणी गर्दी मावत नाही, एखाद्याचा हात सुटला तर कोणी भेटत नाही. एवढे सेवक आले कुठून?
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या अंतर्गत आपण कार्य करतो. तुमच्या आमच्या सर्वांचा निधी त्या ठिकाणी जमा होतो. मंडळाचे लोक मंडळाचे कार्य करत आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी मंडळाचे कार्य करत असताना एवढे मोठे भव्य दिव्य आपण कार्यक्रम घेतो. 70-80 कार्यक्रम आपले सेवक संमेलनचे होत असतात, परंतु 15 लाख सेवकांची ज्या दिवशी गर्दी होते तेव्हा मला विचार येते की हे सेवक कुठले एवढे आले असतील. मंडळाच्या व्यतिरिक्त इतर संस्था निर्माण झाल्या आणि त्या संस्थेने काही लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण करून ठेवल्या आणि त्या संस्थेच्या माध्यमातून कार्य करतात आणि ते सेवक सुद्धा त्या मौदा आश्रमच्या कार्यक्रमाला 26 जानेवारीला येतात. आम्ही भवन निधी भरतो, आम्ही आश्रम निधी भरतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी जमा झालेला पैसा आपण हा या सेवक संमेलनाचा हिशोब झाल्याच्या नंतर आपण याला प्रामाणिकपणाने मंडळाकडे पाठवतो आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या पैशातून त्या ठिकाणी मंडळ उभं आहे आणि मंडळाचे कार्य होत आहे. परंतु जे लोक मंडळाच्या व्यतिरिक्त इतर संस्थेशी जे कार्य करतात ते सेवक आपल्या मंडळामध्ये एकही रुपयाचा त्यांचा त्या ठिकाणी सहकार्य नाही, कोणत्याही प्रकारचा भवन निधी नाही, कोणत्याही प्रकारचा आश्रम निधी नाही, कोणत्याही प्रकारची देणगी नाही आणि तेही सेवक त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने येतात. आज गावागावामध्ये सेवका सेवकांमध्ये दोन दोन गट निर्माण होतात. याचे कारण काय आहे? तर मार्गाच्या मंडळाच्या व्यतिरिक्त इतर संस्थेचे जे जुळलेले सेवक आहेत हे बाकीचे सेवक सर्व एकत्र येतात, एखाद्या ठिकाणी कार्यक्रम घेतात. सर्व सेवक एकत्रित येतात, एखाद्या ठिकाणी कार्यक्रम घेतात आणि त्याच्यामुळे आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्या या भागामध्ये इतर संस्थेच्या लोकांनी कुठंतरी आपला बस्तान मांडू नये, कोणत्याही इतर संस्थेशी कार्य करणाऱ्या सेवकांची ताकद त्या ठिकाणी वाढू नये. आम्हाला बाबांनी निर्माण करून दिलेला जो मंडळ आहे या मंडळाचे कार्य खऱ्या अर्थानं करायचे आहे आणि बाबाच्या शब्दावर परमेश्वरी कृपा आजही कार्य करत आहे आणि बाबाचे बाबा, बाबा आणि नंतर मंडळ आणि मंडळाचे आपण आजचे कार्य करत आहोत. या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं सुख समाधानी मिळते. आपल्या शब्दावर सुख समाधानी मिळू शकत नाही. खऱ्या अर्थानं सुख समाधानी हे बाबाने प्राप्त केलेल्या भगवत कृपेवर आणि बाबांनी दिलेल्या शब्दावर आणि मंडळाच्या शब्दावर आज आहे आणि म्हणून आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मी या गोष्टी याच्यासाठी बोलतो की अनेक कार्यक्रम मोठे मोठे होतात. आमच्या भागामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये मी पाहिला यावर्षी सडक अर्जुनी तालुक्यामध्ये एक आमच्या मंडळाच्या व्यतिरिक्त सेवक संमेलन झाला आणि त्या सेवक संमेलनचे संपूर्ण तालुक्यामध्ये बॅनर लावण्यात आले, मोठ्या प्रमाणामध्ये बॅनर लावण्यात आले आणि त्या बॅनरवर त्या ठिकाणी मानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मुलाचा फोटो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फोटो लावलेला होता. कोणत्या कोणत्यावर मोठे मोठे फोटो लावले होते आणि त्या बॅनरच्या माध्यमातून ते लोक सांगत होते की या कार्यक्रमामध्ये बाबाचा मुलगा येणार आहे आणि बाबांच्या मुलाचा मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सेवकांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं, अशा पद्धतीचा कांगावा ते लोक त्या ठिकाणी करत होते. कार्यक्रम झाला, कार्यक्रमाच्या दिवशी मी दुपारी त्या ठिकाणी फोन करून विचारला की कार्यक्रम तुमच्या गावचा सुरू आहे का, किती लोक आहेत? तेव्हा आमच्या मंडळाच्या एका सेवकानं सांगितला की अजी म्हणे 10 म्हणे गाड्या तिकडून नागपूरवरून आल्या म्हणे आणि आमच्या सडक अर्जुनीच्या भागातले म्हणे 700-800, 1000-1200 सेवक त्या ठिकाणी आहेत म्हणे. आणि सकाळी हवन कार्य झाल्याच्या नंतर जी शोभायात्रा गावामध्ये निघाली तर त्या शोभायात्रेमध्ये फक्त 200, 250, 300 सेवक होते. या पद्धतीचे ते सेवक सांगत होते. आज किती मोठी ही लाजीरवाणी बाब आहे की आज बाबाच्या मुलाच्या नावाचा त्या ठिकाणी प्रचार प्रसार केला जातो, तरी पण सेवक त्या ठिकाणी जात नाही. जे सेवक मंडळाच्या व्यतिरिक्त इतर संस्थेशी कार्य करणारे जे सेवक आहेत तेच त्या ठिकाणी जातात. बाबाचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आले दुपारी 1 वाजता, 1:30 वाजता. त्यांनी मला सांगितलं की म्हणे बाबांचा मुलगा त्या कार्यक्रमामध्ये आले, त्यांची गाडी म्हणे सरळ कार्यक्रमाच्या गेटवर त्या ठिकाणी आली आणि कार्यक्रमाच्या गेटवर आल्याच्या नंतर ते म्हणे स्वतः या ठिकाणी स्वतः आले म्हणे आणि स्टेजवर येऊन बसून गेले म्हणे, अर्धा तास राहिले म्हणे, दोन शब्द त्यांनी सांगून दिला म्हणे आणि निघाले म्हणे. आपण कोणत्याही ठिकाणी कार्यक्रम करतो, आपल्या मंडळाची गाडी ज्या ठिकाणी दिसते, दिसता क्षणी आपण त्या गाडीला प्रणाम करतो, मंडळाच्या लोकांना आपण त्याच ठिकाणी थांबवतो आणि आपल्या लेझिमच्या मुली आपले वाद्य घेऊन त्या ठिकाणी आपण जातो आणि संपूर्ण मंडळाच्या लोकांना आपण नाचत गाजत मान सन्मानानं आपण या ठिकाणी घेऊन येतो. याचं कारण असं आहे की बाबांनी हे आम्हाला सांगितलेलं आहे, बाबाच्या शिकवणीनुसार आपण हे सर्व कार्य करत आहोत. आणि म्हणून आपण सर्वांनी मंडळ हा सर्वेसर्वा आहे, मंडळाचे कार्य आपण सर्वांनी केलं पाहिजे, मंडळाच्या सोबत आपण राहिलं पाहिजे, हे आज या ठिकाणी प्रामुख्याने सांगावंसं वाटते. आता बऱ्याच गोष्टी होत राहतात, बऱ्याच गोष्टी, काही गोष्टी बोलायच्या असतात, काही गोष्टी बोलायच्या नसतात, परंतु आपण सर्वांनी आपण समजलं पाहिजे की मंडळ आणि मौदा आश्रम याच्यामध्येच आपला हित आहे, आपल्या मंडळाला कुठेही हानी होणार नाही, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि मंडळाचे कार्य आपण सर्वांनी केलं पाहिजे. याच ठिकाणी मी वेळ कमी आहे आणि म्हणून थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.